श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ दे, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर महाराजांचा प्रकट दिन जवळ आलेला आहे. महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आजपासून मी अकरा दिवसाच्या स्वामी सेवेला सुरुवात केलेली आहे. तर आजचं माझं छोटंसं रुटीन मी शेअर करणार आहे. शिवाय ज्यांना सेवा करणं शक्य नाही किंवा वेळ नाही त्यांनी असं कोणतं काम स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत करायचं आहे जेणेकरून त्यांना स्वामी सेवेची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही, स्वामींचे अखंड आशीर्वाद लाभतील, याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आजचा ब्लॉग जो आहे तो सकाळी सुरू केलेला आहे. सध्या माझं रुटीन चेंज झालेलं आहे, ते देखील मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आधी कसं सकाळी उठलं की माझं म्हणजे सकाळची कामं आहेत ती आवरून मी लगेचच देवपूजा करायची, पण असं न करता आता थोडंसं रुटीनमध्ये मी बदल केलेला आहे. तो करणं गरजेचा होता माझ्या स्वतःसाठी, कारण आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष करून आपण घरातली कामं करत राहतो आणि मग आजारपणांना आमंत्रण देतो. तर त्यासाठीच मी हे रुटीन चेंज केलेलं आहे. तर ही योगा मॅट घेऊन मी आता निघालेली आहे योगा क्लासला. आमच्या सोसायटीमध्येच कम्युनिटी हॉलमध्ये योगा क्लासेस सुरू झालेले आहेत, तर ते मी जॉईन केलेले आहेत आणि आता रोज, अगदी रोज मी या क्लासला जात आहे. आपला संसार आणि अध्यात्माची सांगड घालत असताना स्वतःकडे दुर्लक्ष नको व्हायला, त्यासाठी वेळात वेळ काढून सकाळी सकाळीच एक तास मी स्वतःला देणार आहे. तर कम्युनिटी हॉलमध्ये बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी येतात आणि त्यांच्यासोबत मी देखील योगासनं करते. स-, सुंदर अशी सकाळची सुरुवात झाल्यामुळे दिवस कसा फ्रेश जातो, खूप सकारात्मक वाटतं. तर सकाळची वेळ जी आहे ती योग्यच आहे, कारण सकाळी ऑक्सिजनची लेवल देखील वातावरणामध्ये भरपूर असते. या वेळेमध्ये योगासनं, प्राणायाम केल्यामुळे आपल्या शरीराला त्याचे अनेक पटीने लाभ होतात. आता देवपूजेचं म्हणाल तर देवपूजा मला सकाळी करायला खूप आवडते, पण आता इथं माझा बराचसा वेळ जातो. त्यानंतर मग मुलीचं स्कूल असतं, मिस्टरांचं ऑफिस असतं, त्यामुळे मग मला स्वयंपाकाला लागावं लागतं. त्यामुळे पूजेला थोडासा उशीर होतोय, पण हरकत नाही. अं, पूजा मी दहाच्या आत करते, त्यातही मला समाधान वाटतं. योगासनं करून आल्यानंतर मग आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर सगळ्यात पहिलं जे काम मी करते ते म्हणजे सूर्याला अर्घ्य देते. अगदी देवपूजा करेपर्यंत वाट बघत नाही, कारण देवपूजा करेपर्यंत सूर्य वर जातो. आता उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे ऊन देखील लवकर पडायला लागले. त्यामुळे सूर्यदेवाला आधी अर्घ्य द्यायचं आणि त्यानंतर पुढच्या रुटीनला मग मी सुरुवात करते. आपल्या सगळ्यांचं सेमच रुटीन असतं. सकाळी उठलं की आपल्याला सकाळी चहा पाण्याची घाई, स्वयंपाकाची घाई, नाश्त्याची घाई, तशीच माझीही असते. आदल्या दिवशीच ही शेवग्याच्या शेंगाची भाजीची तयारी मी करून ठेवली होती. मसाला वगैरे मिक्सरमधून काढून ठेवला होता, फ्रीजमध्ये ठेवला होता. ही थोडीशी पूर्वतयारी असली की स्वयंपाक खूप फास्ट होतो. आणि इथे सोबतच मी पोहे करणार आहे, कारण दुपारच्या जेवणासाठीची तयारी केली, पण मला योगासनं करून आल्यानंतर एवढी भूक लागते, मग मी आधी नाश्ता करत असते.
तर इथे पोहे केलेले आहेत. तसं सकाळी लवकर उठण्याची सवय आधीपासूनच आहे, पण योगासनं केल्यामुळे खूप थकायला होतं आणि भूक पण लागते, म्हणून मग आधी नाश्ता वगैरे करून घेते, स्वयंपाक करते, त्यानंतर घरातली जी इतर कामं आहेत ती आटोपून मग मी देवपूजा करते. हे सगळं करायला मला दहा वाजतात आणि दहा वाजता बरोबर मी पूजेला सुरुवात करते. तर आता ही जी कढई तुम्ही बघताय ही नुकतीच मी तुमच्यासोबत शेअर केली होती, खूप छान आहे. या कढईमध्ये आज मी शेवग्याची भाजी बनवणार आहे. तर ट्रायप्लायची कढई आहे, बर्गनर ब्रँडची, आणि आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ही कढई यासोबत एक पॅन पण मिळालेला आहे, म्हणजे दोनचा सेट होता. तर खूप छान आहे, तुम्हाला जर घ्यायची असेल तर लिंक मी शेअर करेल. चोवीस सेंटीमीटरचीच कढाई आहे, पण अशी थोडीशी रुंद आहे, त्यामुळे भरपूर अशी भाजी तुम्हाला यामध्ये बनवता येते. पोहे असतील किंवा काही शिरा वगैरे बनवायचा असेल तरी देखील या कढईमध्ये तुम्ही बनवू शकता. नाश्ता झाला की किचनमध्ये काहीच पेंडिंग ठेवत नाही, कारण मग कसं उन्हाळा सुरू झाला आहे आणि मग उन्हाळ्यामध्ये फारसं किचनमध्ये पण थांबावंसं वाटत नाही. किचनमध्ये जेवढं दुपारसाठी लागणारी कामं आहेत, मग आता भाजी झाली की लगेचच कुकर लावायचं, ताक असेल, कढी असेल किंवा कोशिंबीर असेल ती बनवून घ्यायची, म्हणजे वेळेवर फक्त भाजी गरम केली की जेवायला वाढता येतं. आता भाजीला उकळी येईपर्यंत म्हटलं की चला आता रांगोळी काढून घेऊयात. सकाळी मी अंगण झाडलं होतं, मिस्टरांनी अंगणामध्ये पाणी वगैरे मारलं, अंगण छान सुकलेलं होतं. तुम्ही बघताय की ऊन खूपच आता पडायला लागलेलं आहे. रांगोळी थोडीशी लवकर काढली की बरं वाटतं, पण ठीक आहे, आज उशीर झाला कारण शूट करत करत मला सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि ही जी रांगोळी आहे कोलम रांगोळीचा हा प्रकार आहे आणि हा रांगोळीचा साचा मला नुकताच रिसीव्ह झालेला आहे. हाच नाही तर भरपूर असे रांगोळीचे साचे मला पाठवलेले आहेत आणि ते पाठवलेत कुलस्वामिनी स्टोअर्स यांनी. आमच्या छत्रपती संभाजीनगर येथीलच हे स्टोअर आहे आणि त्यांचं इंस्टाग्राम पेज देखील आहे रंगोली स्टेन्सिल्स म्हणून. तर त्यांनी मला हे साचे पाठवलेले आहेत, खूप छान आहेत आणि कोलम रांगोळी कशी खूप ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या, त्यामुळे मला हाताने काढता पण येते, पण हे साचे पण छान मला मिळाले, त्यामुळे म्हटलं आज हीच रांगोळी काढूयात. जर तुम्हाला मागवायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही तो मागवू शकता. यासोबतच चैत्रांगणची रांगोळी असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आला आहे, गुढीपाडवा आहे, त्यासाठीचे रांगोळीचे साचे अगदी होलसेल दरात, कारण त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्याने ते तुमच्यापर्यंत अगदी माफक दरामध्ये हे रांगोळीचे साचे पोहोचवतील. आणि जर तुम्हाला रिसेलिंगचा व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी देखील हे रांगोळीचे साचे अतिशय उपयुक्त आहेत. तर उंबरठ्याच्या समोरच अशी बॉर्डरची अशी कोलम रांगोळी काढली आणि मला खूप आवडते कोलम रांगोळी, हाताने देखील काढता येते, पण हे दोन तीन असे रांगोळीचे साचे मला रिसीव्ह झाले होते म्हणून इथे बॉर्डर रांगोळी काढली आणि तुळशीसमोर म्हटलं ही एक रांगोळी काढूयात. चैत्र महिन्यामध्ये अशी कोणती रांगोळी मुख्य प्रवेशद्वारासमोर काढावी यावरचा डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तुम्ही तो नक्की बघा. गुढीपाडव्यापासून ते संपूर्ण महिनाभर म्हणजे अगदी चैत्र महिन्यामध्ये दररोज तुम्हाला ती रांगोळी मुख्य प्रवेशद्वारासमोर काढायची आहे आणि ती रांगोळी हाताने काढता येत नाही, त्यासाठी साच्याचा वापर करावा लागतो. तो साचा देखील यांच्याकडे मिळेल. तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर लिंक मी तुम्हाला एंड स्क्रीनला देईल किंवा तुम्ही इथे आय बटनला क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता.
तर असो मैत्रिणींनो, तर माझं हे रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण हे बरंचसं चेंज झालेलं आहे. ज्या मला पूर्वीपासून फॉलो करतात त्यांना माझं आधीचं रुटीन माहिती होतं. सकाळी उठलं की सकाळची बेसिक कामं करायची, त्यानंतर आंघोळ वगैरे झाली की उंबरठा वगैरे स्वच्छ करून मग सगळ्यात आधी अंगणामध्ये रांगोळी काढायची. पण आता बरंचसं बदललेलं आहे, पण हरकत नाही, काही गोष्टी चांगल्यासाठीच आपण करत असतो. पण उशीर जरी झाला तरी जे रुटीनमध्ये आपण करतो ते तर करायचंच आहे. तर रांगोळीचा साचा थोडासा ओला झाला होता, त्यामुळे व्यवस्थित ती उमटलेली नाही, पण खूप छान रांगोळीचे साचे आहेत. तर आता रांगोळी वगैरे काढून झाली. आता कसं आहे, आता डस्टिंग मी गुरुवारी करत नाही, म्हणून आज डस्टिंग करायची होती. आता स्वामींची सेवा करायची आहे, मग एकदा सेवेला बसलं की उठता येणार नाही आणि मग सेवा करून उठलं की परत काही करण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे म्हटलं की सगळं घरातलं आवरून घेऊयात. तर आता नऊ वाजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. स्वयंपाक वगैरे झाला, दारासमोर रांगोळी वगैरे काढून झाली आणि वरचं आवरून मी खाली आलेली आहे. आता खालचं थोडंफार आवरावं लागतं, म्हणजे किचन क्लीन केलं की लगेचच डायनिंग टेबल आणि हॉलमधलं थोडंफार क्लीन करते. हॉलमध्ये जास्त पसारा होतो कारण सगळेजण इथेच बसतात आणि त्या इथे खेळते, अभ्यास देखील करते. मग बऱ्याचशा वस्तू तिच्या इकडे तिकडे पसरलेल्या असतात आणि त्याचबरोबर धूळ पण खूप येते रोडवरती घर आल्यामुळे. हे दार जर उघडलं तर सारखी धूळमध्ये येते, त्यामुळे हे सगळं क्लीन करत राहावं लागतं. तर पहा, आज आहे एकवीस मार्च आणि एकवीस मार्च ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये मी महाराजांची अकरा दिवसांची सेवा करणार आहे. यावरचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. बऱ्यापैकी खूप साऱ्या मैत्रिणींनी सेवेला सुरुवात केलेली असेल. तसं एकवीस दिवसांची सेवा देखील बऱ्याचशा मैत्रिणींनी सुरू केलेली असेल. मला जमलं नाही कारण मध्ये अडचणी येतात काही ना काहीतरी, त्यामुळे मग एकवीस दिवसाची सेवा मी नाही करू शकले. पण मागे पण मी गुरुपौर्णिमेच्या वेळेस अकरा दिवसाची केली होती. दत्त जयंतीला पण मला अडचण आल्यामुळे मला सेवा नाही जमली, पण यावेळेस मी ठरवून अकरा दिवसाची सेवा ही करणार आहे. आता त्याचबरोबर तुम्ही आणखीन कोणकोणत्या सेवा करू शकता, कारण कसं असतं की बऱ्याच जणांच्या घरामध्ये अचानकपणे सुतक पडतं, विटाळ असतो, मग अशा वेळी त्यांची इच्छा असूनही त्यांना सेवा करणं होत नाही किंवा त्यांना ऑफिसला जावं लागतं. स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा आहे पण सेवा करण्यासाठी पुरेसा वेळ नाही, मग अशा वेळेस काय करावं? त्यासाठी तुम्ही आता प्रकट दिनापर्यंत एक काम करायचं आहे. ते कोणतं काम करायचं हे मी पुढे शेअर करणार आहे, तर व्हिडिओ त्यासाठी कंटिन्यू बघत राहा. तर आता माझी देवपूजा बाकी होती, तर त्यासाठी मी फुलं तोडण्यासाठी आलेली आहे. उन्हाळ्यात फारशी झाडांना फुलं येत नाहीत, पण काही जी झाडं आहेत त्यांना बाराही महिने फुलं येतात, ज्यामध्ये जास्वंदाचं असेल किंवा कणेरीचं असेल त्यांची फुलंही येतातच. आता ही पिवळी कणेरी आहे, त्याचबरोबर लाल रंगाची पण कणेरी माझ्याकडे आहे, तिला छान फुलं येतात. पण जसं पारिजातकाची फुलं असतील किंवा इतर झाडांची फुलं जी छान वाटतात, देवांना अर्पण करायला, ती उन्हाळ्यामध्ये फारशी मिळत नाहीत. पण असो, जेवढी फुलं असतात तेवढी देखील समाधानकारक फुलं मला मिळतातच. तर आता इथे देवघराची मी स्वच्छता करून घेते. काल गुरुवार होता, गुरुवारी मी देवघर स्वच्छ करत नाही, पण आता शुक्रवारी, शनिवारी म्हणजे रोज देवपूजा करण्याच्या आधी देवघर हे स्वच्छ केलंच जातं, कारण उन्हाळ्यामध्ये धूळ पण तशीच येते. गाडी गेली की आमच्या घरामध्ये धूळ येतेच, त्यामुळे मग मला डस्टिंग ही सारखी करत राहावी लागते आणि देवघरावर देखील बरीचशी धूळ ही जमा होते. खरं तर काल गुरुवार होता, कालच मला सेवेला सुरुवात करण्याची इच्छा होती, पण नाही जमलं, थोडा उशीर झाला होता, म्हणून म्हटलं आज आपण थोडंसं लवकर आवरून सेवेला सुरुवात करायचीच आहे. तर आता देवपूजा करून घेणार आहे सगळ्यात आधी आणि त्यानंतर मग मी सेवा करणार आहे. तर सेवा माझी स्वामी चरित्र सारामृताची आहे, त्याची अकरा पारायणं मी करणार आहे. आणि तशी काही माझी आता अडचणही नाही, त्यामुळे महाराज माझ्याकडून निर्विघ्नपणे ती सेवा पूर्ण करून घेतील. आणि त्याचबरोबर बघा, स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणासोबत तुम्ही अकरा माळी जप करू शकता, अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करू शकता. पण माझी लिखित नामजपाची सेवा सुरू आहे, तीच सेवा मी करणार आहे. अकरा माळी जप नाही करणार, कारण नामस्मरण मी तसंही करत असते, योगासनं करत असेल किंवा घरातली कामं करत असेल त्यावेळेस माझं नामस्मरण सुरू असतं. त्याचबरोबर स्वयंपाक करते वेळी देखील मी महाराजांचं नामस्मरण करत असते. तर आता पूजेला सुरुवात करणार आहे. पूजेची सुरुवात ही अग्नीच्या साक्षीने होते. तर माझ्याकडे हे दिव्याचं लायटर आहे, चार्जिंगवरचं हे लायटर आहे, पण याने मस्त असे दिवे असतील किंवा धूप असेल तो पेटला जातो, कापूर देखील पेटतो, त्यामुळे खूप महत्त्वाची उपयुक्त अशी गोष्ट आहे. तर आता या सेवेव्यतिरिक्त तुम्ही अजून कोणत्या सेवा करू शकता? तर महाराजांचा प्रकट दिनाला अजून अकरा दिवसाचा कालावधी आहे. तर तुम्ही जेव्हापासून हा व्हिडिओ बघताय त्या दिवसापासून तुम्ही नामस्मरण करू शकता. हो, नामस्मरणाची जी सेवा आहे तुम्ही सूतक असेल, विटाळ असेल त्या काळामध्ये नक्की करू शकता. तुमचं काम करते वेळी त्याला कुठलंही बंधन नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण करायचं आहे. महाराजांना देखील नामस्मरण अतिशय प्रिय आहे, त्यामुळे नामस्मरणाची सेवा तुम्ही करू शकता. आता त्याचबरोबर बघा, तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं संपूर्ण पारायण करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही रोज तीन तीन अध्याय वाचा. तुम्ही जर नवीन सेवेत असाल तर तुमचं सात दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होईल, किंवा तुम्ही रोज सात सात अध्याय वाचू शकता, तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. अशा प्रकारे देखील तुम्ही सेवा करू शकता. याशिवाय तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर महाराजांचा प्रकट दिनाचं औचित्य साधून तुम्ही ते पारायण देखील करू शकता. बघा, महाराजांची पुण्यतिथी ज्यावेळेस असते त्यावेळेस स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा घरी देखील तुम्ही पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण करू शकता. पण असं नाही की प्रकट दिनानिमित्त करू नाही शकत. गुरुचरित्र पारायण तुम्ही बारा महिन्यामध्ये कधीही करू शकता, त्याला कुठलंच असं बंधन नाही. त्यामुळे जर गुरुचरित्र ज्यांना करण्याची इच्छा आहे त्यांनी सात दिवसाच्या पारायणाला सुरुवात करावी. महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी त्याचं तुम्ही उद्यापन करू शकता.
ज्यांना गुरुचरित्र पारायण करायला देखील वेळ नाही त्यांनी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत स्वामींची सेवा करायची आहे. तर गुरुचरित्रातील एक अतिशय महत्त्वाचा अध्याय पठण करायचा आहे आणि तो म्हणजे गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, किंवा तुम्ही अठरावा अध्याय देखील पठण करू शकता. पण बघा, गुरुचरित्र पारायण करायचं असेल किंवा त्यातील कोणताही अध्याय पठण करायचं असेल त्याचे काही नियम आहेत, त्याचं तुम्हाला पालन करायचंच असतं. ज्यामध्ये मांसाहार तुम्हाला कडकडीत बंद ठेवायचा आहे, परान्न टाळायचं आहे. गुरुचरित्र तुमच्या घरात किंवा बाहेर सुरू असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीने मांसाहार करू नये, कारण असं केल्याने जी व्यक्ती ती सेवा करत आहे त्या व्यक्तीला त्या सेवेचं फळ मिळत नाही. त्यामुळे मांसाहार तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीला टाळावाच लागेल. आता मी ही सेवा करत आहे तर सेवेसाठीचा संकल्प करावा का? तर संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो, म्हणून संकल्प करावा. तर संकल्प करत असताना कोणता मंत्र बोलावा, हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. आपलं नाव, गोत्र, आपण कुठे राहतो, जी वेळ आहे ती वेळ सांगायची आणि महाराजांकडे प्रार्थना करायची की माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, माझ्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी, आयुरारोग्य भरभराटीसाठी मी ही सेवा करत आहे असं म्हणायचं आणि तो संकल्प तुम्हाला तामणात सोडायचा आहे. तर संकल्प का करायचा, कारण बघा संकल्प नाही केला तर आपल्याकडून ती सेवा करत असताना बरीचशी संकट, विघ्न आपल्या मार्गामध्ये येऊ शकतात, म्हणून संकल्प करायचा. फक्त महाराजांसाठी निस्वार्थ भावनेने जरी तुम्ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा, कारण संकल्पामुळे सेवा जी आहे ती महाराज तुमच्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता संकल्प झाल्यानंतर तुम्हाला नारळ खडी साखर जर ठेवायचं असेल तर तुम्ही जवळ असलेल्या केंद्रात जाऊन नारळ खडी साखर ठेवू शकता, किंवा तुमच्या घरामध्ये महाराजांचा फोटो आहे किंवा मूर्ती आहे तो फोटो समोर देखील तुम्ही महाराजांना नारळ आणि खडी साखर ठेवून विनंती करायची आहे की महाराज मी ही तुमची सेवा करत आहे, माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. आणि त्यानंतर हे नारळ आणि खडी साखर महाराजांच्या फोटोजवळ ठेवायचं. आता या नारळाचं काय करायचं, तर हे नारळ जे आहे जेव्हा किंवा तुम्ही महाराजांच्या मठात जाल किंवा केंद्रात जाल तेव्हा ते नारळ जे आहे ते सोबत घेऊन जायचं आणि तिथे ते नारळ जे आहे ते अर्पण करायचं. अशा पद्धतीने तुम्ही सेवेला सुरुवात करायची आहे. मग ते गुरुचरित्र पारायण करत असाल किंवा महाराजांची कोणतीही सेवा संकल्पित करत असाल तर अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.